का तिकीट नाकारले?
आम्ही पक्षविरोधी काम करत नाही. माझा राजकारणाशी कुठलाही काडीमात्र संबंध नाही. आम्ही समाजसेवा करणारे आहोत. गेली पंधरा वीस वर्ष या सानपाडा विभागामध्ये मी आणि माझी पत्नी दोघंही समाजकारणातून आम्ही वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत होतो. मी माझ्या कामाची यादी तुम्हाला मी सुपूर्द करेन. जे नगरसेवकांना जी कामं झाली नाहीत ती आम्ही प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून ती कामं करण्याचा प्रयत्न केला. वेळोवेळी आम्ही शिवसेना या पक्षाकडे माझ्या पत्नीसाठी आपण मागणी केली होती. मागच्या पंधरा वर्षापूर्वी सुद्धा शुभांगी सूर्यरावला पक्षाने एबी फॉर्म दिला होता आणि तीन वाजता एबी फॉर्म रद्द करून तिसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यावेळेस आम्ही वरिष्ठांना सांगितलं होतं, शुभांगीने सांगितलं होतं वरिष्ठांना की आम्ही एक वार्ड सोडून त्या ठिकाणी तुम्ही ज्याला तिकीट दिलं ते वार्ड सोडून आम्ही तीन ठिकाणी आम्ही काम करू. आणि तीनही ठिकाणी काम करताना सोमनाथ वास्कर असेल, त्याची बायको कोमल वास्कर असेल, रामचंद्र पाटील असेल, या तिघांचंही काम आमच्या सर्व मंडळीने घरोघरी जाऊन केलं. त्यावेळेला रामचंद्र पाटीलची मुलगी रुचा पाटील निवडून आली, कोमल वास्कर फक्त साठ मताने निवडून आली, सोमनाथ वास्कर एकशे दहा मताने निवडून आला. जर सूर्यराव कुटुंबियांनी, शुभांगी सूर्यराव, आम्ही सगळे आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जर त्यावेळेला यांच्या विरोधात काम केलं असतं तर हे नगरसेवक झाले असते का? कारण पहिल्या निवडणुकीत तर मी यांना खिशातून मदत केली होती पैशासहित, काही नव्हतं यांच्याकडे, यांच्याकडे काही नव्हतं. त्यावेळेला आमच्या सर्वसामान्य सगळ्या लोकांनी त्यांना पैशासहित मदत केली. दिलेले पैसे उपकार काढू नयेत, पण ही परिस्थिती सांगायची एक आहे की यांना प्रत्येक वेळेला आम्ही मदत केली, आम्ही तो करताना यांना निवडणुकीत मदत केली. आणि आता जेव्हा आमची वेळ आली, आमची कामं जी आहेत शिवाई महिला मंडळाच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करणं, त्यांच्या पायावर उभे राहण्यासाठी विविध उपक्रम राबवणं, हे उपक्रम शुभांगी सूर्यरावने वेळोवेळी घेतले. गेली वीस पंचवीस वर्ष त्यांनी सेवा केली. आणि जेव्हा आता उमेदवारीची वेळ आली तेव्हा हे सोमनाथ वास्कर दुसऱ्या पक्षात होते, ते विरोधी पक्षात काम करत होते, अनेक वरिष्ठ नेत्यांना शिवीगाळ करत होते, अनेक लोकांना आमचा त्रास देत होते. त्यावेळेला आम्ही कार्यकर्त्यांची बाजू घेणं किंवा समोर जर एखादा त्रास होतो त्याची बाजू घेणं चूक आहे का? ही चूक जर पक्ष बांधणीसाठी चुकीची असेल म्हणून आम्हाला तिकीट दिलं नाही का, हा प्रश्न आहे. आणि वेळोवेळी माझी पत्नी नेहमी सांगायची की आम्हाला राजकारणात इंटरेस्ट नाही, आम्हाला समाजकारण करण्यात इंटरेस्ट आहे. वेळोवेळी आमचा अपमान करणं आणि एक राक्षसी महत्वाकांक्षी जी म्हणतात, ज्यांच्यावर उपकार केले त्यांनी उलटणं आणि स्वतःच्या घरात तीन तीन उमेदवारी घेणं, एकीकडे घराणेशाहीचा विरोध करायचा आणि स्वतःच्या घरात मात्र तीन तीन तिकीटं घ्यायची. त्या ज्या उमेदवार दिलेल्या आहेत एकोणीस क मध्ये, बरोबर ना, उमेदवारी मागितली होती त्यांच्या विरोधात पक्षाने ज्या शिवसेना पक्षाने जे उमेदवार दिलेले आहे त्यांचं काम काय? या आमच्या सिडको वसाहतीमध्ये वास्कर कुटुंबियांनी काय काम केलंय, कुठली मदत केली हे जनता जनार्दनाला विचारा. जी मदत आम्ही केली, जी मदत शुभांगी सूर्यरावांनी केली त्यावेळेला हे कुठे होते? इतर म्हणजे वीस पंचवीस वर्ष लोकांची सेवा करणं जर पाप असेल, गुन्हा असेल तर तो गुन्हा आम्ही केला असं म्हणायचं का? आमची उमेदवारी न करण्याचं कारण हे त्यांना विचारा ताई. आम्ही पक्षविरोधी काम करत नाही, आम्ही माणसाच्या विरोधात काम करतो आहे. ज्यांनी पक्षाला फसवलंय, स्वतः घरात तीन तीन उमेदवारी घेतल्यात, यांचं काम जनता विचारणार आहे त्यांना. जेव्हा हा प्रचार शुभांगीचा चालू होता घरोघरी, आता लोक जाऊन विचारतात त्यांना, तुम्ही नक्की शुभांगी सूर्यराव यांचं नाव मत याच्यात दिसत नाहीये, त्या कुठे आहेत? त्यांना उलट उत्तर दिलं जातं, पक्षाने आम्हाला उमेदवारी दिली आणि त्यांनी उमेदवारी नकारली. उमेदवारी कोण नकारतं का दिल्यानंतर, हा आमचा प्रश्न आहे. माझा एकच लोकांना आवाहन करायचं आहे की यांना यांच्या फॅमिलीने असं कोणतं काम केलं, इतकं किती मोठी समाजसेवा केली की यांच्या घरात तीन तीन उमेदवार दिली गेली. आणि जनता जनाला आवाहन करतो आम्ही की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही फॅमिली, ही तीनही उमेदवार घरी बसवले तर आम्ही समाजसेवा चालू ठेवू, अन्यथा आम्ही समाजसेवा बंद करू. कारण समाजसेवा करणं जर पाप असेल, गुन्हा असेल तर तो गुन्हा आम्ही केला असेल तर आम्ही चूक झाली अशी मान्य करू. पण हे तीनही उमेदवार घरी बसवण्यासाठी मी सर्वांना आवाहन करतोय. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित आहेत. आम्हाला पक्षविरोधी म्हणण्यापेक्षा या माणसांच्या विरोधात आम्हाला काम करायचं आहे. ज्यांनी आमच्या उमेदवारीसाठी टाळाटाळ केली, मिलिंद सूर्यरावला की शुभांगी सूर्यरावला कशी उमेदवारी मिळते हे पाहू, बघून घेऊ, अशा प्रकारची भाषा पूर्वी चालू होती. परंतु आम्ही वरिष्ठांच्या, आमच्या पक्षप्रमुखांच्या लोकांच्यावर विश्वास ठेवला होता की आम्हाला वाटत होतं की राजकारण हे काम बघून केलं जातं, उमेदवारी ही त्यांचं मागचं काम बघून केली जाते हे आम्हाला वाटत होतं. पण ते धांदात खोटं आहे असा अनुभव आम्हाला आलेला आहे. त्याचा अनुभव तुम्ही घेतला. आम्ही वरिष्ठांशी सर्वांशी चर्चा केली होती, खासदार साहेबांशी बोललो होतो, प्रत्यक्ष भेटून आम्ही गेलो होतो. खासदार साहेबांनी सांगितलं मिलिंद शुभांगी सूर्यरावांचं काम खूप चांगलं आहे, आम्ही त्यांची शिफारस करू, एवढं आम्हाला आश्वासन मिळालं. आम्ही दोन दिवसात पुढची भूमिका जाहीर करू. आमची भूमिका एकच आहे की काम बघून जर उमेदवारी दिली असती तर या तीनही उमेदवारांमध्ये शुभांगी सूर्यराव हिचं काम सरस आहे, हे जगाला माहिती आहे, तुम्हाला सर्व पत्रकारांना माहिती आहे, सानपाड्याच्या जनतेला माहिती आहे. पण जनता ठरवणार आहे, जनतेने ठरवायचं आहे आम्ही समाजकारण ठरवाय करायचं की नाही. आमचा विचार तर आहे, पण दोन शाखा बंद काय झाल्या हे पूर्वीच्या सगळ्या पत्रकारांना माहिती आहे. म्हणजे आपल्याच पक्षातील लोकांच्यावर अन्याय करायचा, आपल्याच पक्षातील लोकांना त्रास द्यायचा. आणि इथे जर आम्हाला काय दोन दोन वेळा आमचा अपमान झालेला आहे, शाखा बंद करणं आमच्या सगळ्या जे पदाधिकारी आहेत त्यांनी सगळ्यांनी ठरवलंय, सगळ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि त्यांनी ठरवलंय की आता ही शाखा तरी का चालू ठेवायची, तिसरी शाखाही बंद करून टाका.
मागील वेळेस यावेळेला बंद केलेला आहे. हे बंड नंतर करण्यासाठी मागे वेळी त्यांनी पूर्ण काही दिली होती.
आम्ही कोणताही बंड केला नाही. आम्ही उमेदवारी मागे घेतलेली आहे. बाकी थोड्यांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. जर अपक्ष असतो तर बंड केला असतो, पण आपण आमच्याशी कोणत्याही वरिष्ठ नेत्यांनी संपर्क केला नाही, कोणत्याही पक्षाच्या आणि या शिवसेना पक्षाच्या.
तर भाजपमध्ये प्रवेश करण्याची चर्चा होती, काय?
ते तुम्ही ठरवायचं आहे, जनता जनार्दन ठरवणार आहे. हे तीनही वास्कर घरी बसले तर मी पुढचा निर्णय घेणार आहे, बरोबर ना? तरच पुढचा आम्ही निर्णय घेणार आहोत. कारण यांना जर का उद्या जे काम करतायत, अनेक लोकांच्यावर जे असे काम करणाऱ्या लोकांच्यावर अन्याय होत असेल तर समाजसेवा त्यांनी करायची की नाही, जनता जनार्दन ठरवेल. आज या उद्या असा माझ्यावर आरोप होईल, अरे भाजपचे लोक इथे आली आहेत, तिथे भावेश पाटील पण आलाय, तुम्ही कुठल्या पक्षात जातायत? पक्ष मी पक्षीय राजकारणात नाही, यापूर्वी नव्हतो, याच्या पुढे राहणार नाही असं मी ठरवलेलं आहे. पक्षप्रवेश करायचं की नाही ही सर्व मंडळी ठरवतील, पण राजीनामे मात्र सगळ्यांच्या या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. मॅनेजर तुमच्याकडे ठेवा. हे आमचे उपविभाग प्रमुख आहेत, आमचे उपसरपंच, आज आमची सगळी मंडळी जी आहेत नोकरी धंद्याची मंडळी आहे, कोण वकील आहे, कोण आहे. त्यामुळे आज ते स्थिती अचानक मिटिंग लावल्या कारणाने ते लोक आज उपस्थित राहू शकले नाही. पण राजीनामा पत्र मात्र सगळ्यांनी दिलेले आहेत. एकही पदाधिकारी यापुढे पक्षाचं काम करणार नाही. हे जे आहे हे तीन उमेदवार दिले त्यांच्या विरोधात काम करायचं ठरलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.